नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. यश आणि आरोहीचं लग्न सोहळा तिकडे पार पडतोय. बरंचसं शूट झालेलं आहे, पण माझ्यासोबत यशचे वडील म्हणजे अनिरुद्ध अर्थात मिलिंद सर आहेत. स्वागत आहे लोकमत फिल्मीमध्ये.
धन्यवाद. Thank you, thank you so much.
बरं मिलिंद सर, खरं तर शूट सुरू आहे लग्नाचं सगळं आणि यश आणि आरोहीचा फायनली लग्न सोहळा पार पडतोय. मला असं कळलंय की कन्यादान आई वडिलांनी नाही केलंय, कन्यादान कोणीतरी वेगळं केलंय. सो मला त्याबद्दल तुमच्याकडनं ऐकायचं.
कन्यादान आई-वडील करू शकत नाही, कारण यशचं कन्यादान करायचं नव्हतं. <laughs> खरं तर त्याचं कन्यादान करायला पाहिजे होतं किंवा ते पुत्रदान करायला पाहिजे होतं, पण ते तसं काही झालेलं नाही आहे. आरोहीला आई-वडील नाही आहेत, त्यामुळे तो एक इथे एक मुद्दा आहे की तिचं कन्यादान कोण करणार आहे. आणि हे मी सांगणार नाही आहे, कारण मला माहिती आहे की तुम्ही ती सिरियल बघणार आणि तुम्हाला ते कळणार आहे. मला असं वाटतं aai kuthe kay karate मध्ये नमिता जो विचार करते आहे आणि तो खूप ऑडियन्सच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने किंवा आपल्या समाजात बऱ्याचशा गोष्टी घडत असतात त्या दृष्टीने विचार करते आणि खूप इंटरेस्टिंग, म्हणजे ते वाचत असताना आम्हाला सुद्धा खूप कुतूहल वाटतं, तसं ऑडियन्सला पण ते खूप कुतूहल वाटतं की काय होतं नेमकं. यशचं लग्न आता गौरीशी त्याचं एक खूप स्ट्रॉंग बॉन्डिंग होतं आणि गौरी अचानक अमेरिकेला निघून गेल्यानंतर तो डिप्रेशनमध्ये जाता जाता त्याला बाहेर काढलं आणि प्रेमभंग होतो. हा एक खूप मोठा विषय आपल्या म्हणजे समाजामध्ये ऑलरेडी आहे, कारण पटकन प्रेमात पडतात आणि पटकन प्रेमाच्या बाहेर जाणारी ही पिढी आहे आणि करिअरचा विचार करतात आणि बऱ्याचशा गोष्टीसाठी त्यांना ते सगळा त्याग करावा लागतो. आणि तो इश्यू हँडल करता करता ही एक मुलगी जिच्यावर गँगरेप होतो आणि ती ट्रॉमटाईज होते आणि ती खूपच त्या याच्यातनं जाते, त्या भीषण परिस्थितीमधनं ती जाऊन ती स्वतःला सावरते. अरुंधती आशुतोष होता, तिला तो सावरतो, तिला मुलीसारखं सांभाळतो. तिला घरातल्यांचा विरोध असतो. एका पॉईंटनंतर अनिरुद्धसुद्धा एका पॉईंटला विरोध करतो या सगळ्या गोष्टीला, जरी अरुंधती तिला सांभाळून आता आणलंय. मग यश तिच्या प्रेमात पडतो आणि आता फायनली ते लग्न होतं आहे. आता या लग्नात ते सुरळीत पार पडणार आहे का, यात काही विघ्न येईल, असं सारखं आम्हाला पण वाटत असतं, कारण काहीतरी विघ्न येत असतं त्या देशमुख कुटुंबात. पण आता हा सोहळा पार पडलेला आहे छान पद्धतीने. आणि हे जे प्रश्न आहेत त्याची उत्तरं तर तुम्ही एपिसोड बघितल्यानंतर मिळेलच.
नक्कीच. बरं, कन्यादान कोण करणार हा विचारण्याचा हेतू हाच होता, कारण सगळ्यांनाच माहिती आहे की आरोहीला आई वडील नाही आहे, त्याच्यामुळे आशुतोषने एक तिला दिलेलं की मी तुझं कन्यादान करेन, त्याची इच्छा होती.
तो विषय इथे
आणि हा त्याच्यानंतर मग कोण कोण कन्यादान करणार हा प्रश्न. मग तिचे भाऊ-बहीण कोण, तिचा मामा कोण किंवा तिचे भाऊ कोण, हा सगळाच प्रश्न लग्नाच्या निमित्ताने उभा राहणार आहे आणि त्यातून काहीतरी आम्हाला एक मेसेज मिळणार आहे. म्हणूनच हा प्रश्न होता की कन्यादान कोणी केलं? जरी तुम्ही यशचे वडील असलात तरी हे कुठेतरी लोकांना पण तो प्रश्न पडलाय की आता आरोहीचं काय? प्रत्येक गोष्टीत तिला कुठला तरी नातेवाईक लागणार आहे. तर देशमुखांच्या घरातला नातेवाईक तिच्या पाठीशी आता उभा राहणार आहे का? आणि प्रत्येक वेळेला तो
देशमुख अख्खं कुटुंबच देशमुख हे असं आहे ना की अशा वेळेला ते सगळं कुटुंब उभं राहतं. मग त्यांच्यामध्ये किती जरी मतभेद असले तरी एका पॉइंटला येऊन ते सगळे एकत्र येतात. आणि मला असं वाटतं की अशा वेळेला हे सगळं कुटुंब, देशमुख कुटुंब एकत्र येऊन ते तिला सपोर्ट करतील. कारण जोपर्यंत मला असं वाटतं आपल्या कुटुंबामध्ये जे ज्येष्ठ मंडळी असतात, म्हणजे या कुटुंबामध्ये अप्पा आणि कांचनाई जी ज्येष्ठ मंडळी आहे, तर मला असं वाटतं प्रत्येक कुटुंबामध्ये असे ज्या वेळेला आपल्या घरात सिनियर माणसं असतात त्यांना जोपर्यंत आदर दिला जातो, त्यांच्याकडे सत्ता असते की त्यांचा से असतो घरामध्ये, ते घर खूपच व्यवस्थित किंवा चांगले डिसिजन्स घेऊ शकतं असं मला वाटतं. की माझ्याकडे माझे बाबा आहेत आणि त्यांना विचारल्याशिवाय आमच्या घरात पान हलत नाही.
बरोबर.
म्हणजे कुठलीही गोष्ट, आणि कधी-कधी त्यांनी घेतलेले डिसिजन्स पटत नाहीत, कारण ते त्यांनी त्यांच्या एक्सपिरियन्सने घेतलेलं असतं आणि आपल्याला वाटतं की असे डिसिजन्स घ्यावे.
हं. हं.
पण माझा इतक्या वर्षाचा एक्सपिरियन्स आहे, म्हणजे मी शाळेत असल्यापासूनचा, की मी पिकनिकला जाऊ का असं विचारल्यानंतर पप्पा जेव्हा नाही म्हणायचे त्यावेळेला वाईट वाटायचं की मला का नाही पाठवतं, सगळे जाणार आहेत.
हं. हं. हं.
पण त्या पिकनिकला जी गडबड झाल्यानंतर त्या मुलांचे ज्यावेळेला पालक घरी येऊन, अहो तुमचा मुलगा कसं काय नाही गेला, माझा मुलगा गेला होता आणि तो असं झालं आणि तसं झालं, तेव्हा लक्षात यायचं की पप्पांचं डिसिजन करेक्ट होतं, या मुलांबरोबर त्यांना पाठवायचं नाही.
हां.
तर इथे पण तसंच आहे. aai kuthe kay karte या मालिकेमध्ये अप्पा आणि कांचन हे खूपच स्ट्रॉंग कॅरेक्टर आहे. जसं आशुतोषच्या घरात आशुतोषची आई जी आहे तर फारच स्ट्रॉंग कॅरेक्टर आहे.
हं.
मग त्यांचे विचार, त्यांच्या गोष्टी, I think Namita त्यांच्या मार्फत खूपशा गोष्टी समाजापर्यंत पोचवते.
हं.
हा एंटरटेनमेंट मीडियम आहे, म्हणजे आम्ही करमणूक करण्यासाठी ही सिरियल करतो, पण ते करमणूक करत असताना बऱ्याचशा गोष्टी या सिनियर लोकांच्या तोंडी किंवा बऱ्याच वेळेला अरुंधतीच्या तोंडी असते, बऱ्याच वेळेला अनिरुद्धसुद्धा सेन्सिबल वागायला लागतो.
हं. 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 हो, हो.
खूपशा वेळेला आता तर तो ज्या पद्धतीने वागतोय, मला स्वतःला संशय येतो की अरे हा खरंच अनिरुद्ध आहे, इतका बदलला आहे का?
हो. हं.
पण आयुष्य आहे, या सिरियलचं जसं आयुष्य आहे तसं माणसाचं आयुष्य आहे, कुठल्याही पॉईंटला माणसं बदलू शकतात.
बरोबर.
तर I think हा मेसेज आहे याच्यामध्ये आपल्या लग्नाच्या निमित्ताने सुद्धा बऱ्याचशा गोष्टी उलगडणार आहेत.
हं. हं. हं.
पण लगेच मला असं कळलं की सोहळे होणार आहेत, पण सगळे साध्या पद्धतीने सोहळे होणार आहेत. म्हणजे मेहंदी असो, हळद असू दे. तर आता यशचं तर सगळं इथे पार पडणार आहे. आरोहीचंही याच घरात हळद आणि मेहंदी सगळं पार पडणार आहे का तिचं कदाचित आशुतोष केळकरांच्या घरात सगळं पार पडणार आहे? नेमकं काय? म्हणजे आता जशी सध्या आपण लग्न पद्धती आपल्याला पाहायला मिळते, नवरा मुलीचं सगळं एकत्र, सगळे जे आहेत ते विधी एकत्र होताना पाहायला मिळतात. सो तसाच ट्रेंड इथे आहे का?
आशुतोष गेल्यानंतर काय झालंय की आशुतोषच्या आईने अरुंधतीला घराच्या बाहेर काढून टाकलं, म्हणजे तिला हकलून दिलं. आणि त्यामुळे तिच्या घरी, आशुतोषच्या घरी हे विधी होणार नाहीत हे सगळ्यांनाच माहिती आहे, हे आम्हालाही माहिती होतं. आणि आरोही अनाथ असल्यामुळे तिला तिचं असं नातेवाईक कोणी नसल्यामुळे तिचे सगळे विधी इथेच होणार हेही आम्हाला माहिती होतं. म्हणजे हे याला आम्हाला नाही वाटत की देशमुख घरामध्ये कोणी विरोध केला असेल. म्हणजे देशमुख घरात कधी कधी संजना अरुंधतीला विरोध करते, पण या गोष्टींना कोणी विरोध करत नाही आणि ते सोहळे साध्या पद्धतीनेच होतात. पण देशमुख घरामध्ये साधी पद्धत म्हटलं तरी धमाल मस्ती असते.
<chuckles> तरी ग्रँड असतं. हो.
ग्रँड म्हणण्यापेक्षा खूप खूप जॉयफुल किंवा मस्ती असते, खूप मस्ती असते. जोपर्यंत ही मुलं आहेत, म्हणजे जोपर्यंत अभिषेक, यश, ही ईशा ही आहे, तर ही पिढी जी आहे ना, ही खूप फुल ऑफ लाईफ असते. म्हणजे आपल्या समाजामध्ये पण ही जी पिढी आहे, जी यंगस्टर्स आपण म्हणतोय, यंगस्टर्स अफलातून आहे इकडे पण. त्यामुळे ते जोपर्यंत सोहळ्यांमध्ये असतात तोपर्यंत तो सोहळा दे सी टू it की तो धमाल मस्ती होईल. त्यामुळे तो तसाच देशमुख घरात तो सोहळा होतो. आता इथे अनिश पण आलाय त्यांच्या बरोबरीने, त्यामुळे तो अनिश आणि तिघं चौघं मिळून फार मस्ती करतात.
हो. पण खूप साऱ्या सीनमध्ये मिलिंद सर, अनिरुद्ध जो आहे तो खूप असा सटल, म्हणजे कितीही आनंद असला, कितीही सगळीकडे जोक होत असले तरी अनिरुद्धची रिॲक्शन ही खूप सटल आणि एकदम शांत असते. तो ओव्हरही हसत नाही, ओव्हर रिॲक्ट होत नाही किंवा खूप आनंद झाला तर म्हणजे जोरात हसतही नाही. तो अनिरुद्ध खूप असं सटल दाखवलाय.
अरे हो ना, मी आत्ता रिअलाईज केलं, कारण आत्ताच्या सीनमध्ये सीन झाल्यानंतर की सगळे हसतात आणि अनिरुद्ध खूप सटल हसतो.
आत्ताच एक सीन झाला त्याच्यात मी नोटीस केलं.
कदाचित हा अनिरुद्ध ना यांनी खूप खाच खळगे म्हणतात किंवा त्यांनी खूप भोगलं आहे किंवा खूप चुका केल्यात आयुष्यामध्ये. तर कुठेतरी या देशमुख घरामध्ये काहीतरी चांगलं होत असताना त्याला एक ती मनामध्ये सारखी भीती असते की हे व्यवस्थित पार पडावं. मुलांना बाप म्हणून तो फार काही इन्स्पायर करत नाही, पण बाप म्हणून तो जो आहे त्याला त्या भावना आहेतच ना. त्याला त्या मुलांबद्दल प्रेम आहेच. त्यांनी आयुष्यभर त्या मुलांसाठी कष्ट केलेले आहेत. आत्ता पण आता याच्यानंतर लग्न झाल्यानंतर माझा आणि यशचा एक सीन आहे, त्याच्यात तो यशला त्याच्या लहानपणापासनं जमा करून ठेवलेले पैसे तो त्याच्या हातात देतो आणि म्हणतो की हे तुझ्या भविष्यासाठी. मी चांगला बाप होऊ शकलो नाही, पण मला तुझ्या भविष्याची नेहमी काळजी होती आणि तुला कधीच काही कमी पडणार नाही वगैरे. तर हा जो बाप आहे हा फारच भारी आहे. त्यामुळे तो कुठेतरी तो फार वाहवत जात नाही किंवा कुठे जास्त रिॲक्ट करत नाही. आणि ते मला पण आत्ता जाणवलं की अरे हो, अनिरुद्ध म्हणून मी फार रिॲक्ट करत नाही. परवाच्या पण त्या सगळ्या म्हणजे दंगामस्तीमध्ये यांनी फार रिॲक्ट केलं नाही आहे. सो I think ती भीती असेल कदाचित की सगळं व्यवस्थित होऊ दे, सगळं चांगलं होऊ दे.
पण अनिरुद्ध जरी असा सेटल असला तरी प्रेक्षकांना हे ऐकायला आवडेल की मिलिंद सर जेव्हा सेटवर असतात आणि तेव्हा जेव्हा असे मजा मस्ती, हसी मजाक होत असतात, तेव्हा मिलिंद सरांची रिॲक्शन काय असते? असेच सगळ्यांमध्ये घोळून मिसळून असतात की अनिरुद्धचा सेटलपणा तो आता आला मिलिंद सर?
<laughs> नाही नाही, माझे अजिबात नाही. अनिरुद्धचं माझ्यात काही आलेलं नाही आहे आणि ते काही येणार नाही, कारण अनिरुद्धपेक्षा भिन्न मिलिंद गवळी आणि मिलिंद गवळीनी अनिरुद्ध प्ले केला, त्यामुळे अनिरुद्धमध्ये मिलिंद गवळीचा काही भाग आहे नॅचरली, कारण मी प्ले केला असल्यामुळे तो.
बरोबर आहे. प्ले करतात. बरोबर आहे.
पण अनिरुद्ध मिलिंद गवळीमध्ये हवी होऊ शकत नाही, कारण मिलिंद गवळी वेगळा आहे.
बरोबर आहे.
बरं, इथे काय होतं, मला ही प्रोसेसच फार आवडते, मला शूटिंगच आवडतं लहानपणापासनं, की लहानपणीच मी ठरवलं होतं की ॲक्टर व्हायचं, कारण हे ना वेगळं विश्वच आहे.
<chuckles> बरोबर.
हे समृद्धी बंगला हा काही खरा नाही आहे, हा क्रिएट केला. पालेकर नावाच्या माणसाचा हा बंगला आहे. राजन शाहीनी इथे हा सेट तयार केला. जो सेट तयार होत असताना शूटिंग सुरू व्हायच्या आधी, म्हणजे नोव्हेंबर 2019च्या शूटिंग सुरू व्हायच्या आधी, जेव्हा ॲक्टर सेटवर यायच्या आधी मी हा सेट बघायला आलो होतो.
ओ अच्छा.
तिथे हा गेट आणि हे सगळं बनवत होते.
हां.
तर मला हे विश्वच आवडतं की आपण जसं गणपती आणताना गणपती सुंदर क्रिएट करतो आणि मग ती जोपर्यंत तुमच्या घरी त्याची स्थापना आहे, 13 दिवसाचा आहे, 21 दिवसाचा आहे, 5 दिवसाचा आहे, 1.5 दिवसाचा आहे, तो सोहळा सेलिब्रेट करतो.
मान्य.
मग तो सगळी कामं सोडून नाही आरती, आणि मग ती आरती म्हणताना माझं तसंच आहे की इथे जोपर्यंत शूटिंग चालू आहे, जोपर्यंत आहे, मी एन्जॉय करतो आणि मला ही माणसंच आवडतात.
<chuckles>
अहो, ही इतकी धमाल मस्ती माणसं आहे की तुम्हाला सांगू की कधी कधी तुम्ही बसला तिथे तर आप्पा, यश, कांचनाई किंवा हे सगळ्या पोरांची मस्ती ऐकायची, किंवा आमचे युनिटमधले काही लोक आहेत, डायरेक्शन डिपार्टमेंटमधले आहेत किंवा आर्ट डिपार्टमेंटमधले आहेत, हे 40-50 लोकांमध्ये एक 15 लोकं आवली आहेत.
हं. हं. <chuckles>
ते शांत बसत नाही, खोड्या काढत असतात, मस्ती करत असतात. आणि तुम्ही नुसते शूटिंगच्या व्यतिरिक्त बसलात जरी ना, तरी एक कॉमेडी सर्कस किंवा एक काय म्हणतात हास्य जत्रा किंवा असं काहीतरी ना, ते चालू असतं.
हं. ओके.
तो एक मला एंटरटेनमेंट मिळतो, म्हणजे लोकांना तो दिसतही नाही, कळणारही नाही, पण मला काम करत असताना हा अनिरुद्ध सिरियस कॅरेक्टर प्ले करत असताना माझ्यासाठी हा एक वेगळा ह्युमर चालू असतो आणि तो कंटिन्युअस चालू असतो.
बरोबर. हं. हं.
जोपर्यंत कॅमेरा ऑन होत नाही, ॲक्शन म्हणत नाही, तोपर्यंत हे सगळं चाललेलं असतं.
ऑन होत नाही. आता म्हणजे एकंदरीत बिहाइंड the scene लोकांना जाणून घ्यायचे असतं आणि माझ्या मते आता लग्नाच्या सीनमध्ये बऱ्याच अशा गोष्टी आहेत. आता माझ्या मते वरातीचा पण सीन आहे आणि त्याच्यातही अनिरुद्ध असाच उभा राहणार आहे का? सेटल उभा राहणार आहे आणि बाकीचे नाचणार आहेत, असंच सगळं पाहायला मिळणार आहे का?
अनिरुद्ध नाचणारे.
अनिरुद्ध हा.
हे बघ, अनिरुद्धला नाचवणारे ना इथे 3-4 लोक आहेत.
ओके.
त्यात नंबर 1 आहे नमिता.
ओके.
नमिता डिसाईड करते याला नाचवायचं का नाही नाचवायचं.
बरोबर.
स्क्रिप्टमध्ये लिहून आलं की अनिरुद्ध नाचतो, त्यानंतर मिलिंद गवळी घुसतो त्याच्यात आणि मग मी नाचतो.
हां.
तर स्टार प्रवाहाने पण मला आता या गेल्या 4 वर्षामध्ये खूप नाचायची संधी दिली आणि मी इतकी वर्ष जे टाळत होतो नाचायचं, ते मी नाचतो, मला आवडतं.
हं. बरोबर. हां. हं. हं.
त्यामुळे आत्ता नमितानी काय लिहून दिलेलं आहे बरं, रवी करमरकरांना काय वाटतं अनिरुद्धनी नाचावं का नाही नाचावं, त्याच्यावर माझं डिपेंड आहे.
हां. ओके.
मला सांगितलं की मी सुटलो.
हं. तर ही झाली दोन माणसं. नमिता झाली, रवी सर झाले. तिसरा माणूस कोण?
हां, रायटर म्हणजे राजन शाही आमचे सर्वे सर्व आहेत. त्यांनी जर ठरवलं की ये पुरे एपिसोड में अनिरुद्ध नाचेगा, तर मग ती नमिता पण लिहिणार की हां अनिरुद्ध नाचेगा असं.
अच्छा.
तर 3 एक माणसं आहेत की ज्याच्यानी अनिरुद्ध
नाचू शकतो.
नाचू शकतो.
बरं. खूप सारी धमाल मस्ती आहे. बिहाइंड the scene आपल्याला पाहायला मिळतीलच. आम्ही शूटही केलेत काही, तेही आम्हाला तुम्हाला आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. बऱ्याच गोष्टी आहेत. आता माझ्या मते गृहप्रवेश होतोय आणि सगळ्या गोष्टी झाल्यात. मग वरातीचा सीन आहे, मग आम्हाला बघायचं आहे. त्याच्यात आपल्याला कदाचित एक थोडीशी हिंट लागू शकते, अनिरुद्ध नाचणार आहे की काय रिॲक्ट होणार. बरं, जाता जाता मिलिंद सर, की लग्न सोहळा छान पार पडतोय, विधिवत सगळं झालंय. देशमुखांचं लग्न सोहळा असल्यामुळे, त्यांच्या घरचं असल्यामुळे प्रत्येक गोष्टी सागरसंगीत पार पडल्यात. सो त्या लग्न सोहळ्याचं आमंत्रण तुम्हाला द्यायचं असेल तर कसं द्याल?
अनिरुद्ध, मी अनिरुद्ध देशमुख, माझा मुलगा यश देशमुख, ज्याला मी फारसा आवडत नाही, आमच्यात खूप वाद आहेत. त्याला आरोही आवडली आहे. आरोही चांगली मुलगी आहे. अनिरुद्धने तिला पसंती दिलेली आहे.
हं.
तर अनिरुद्धच्या परवानगीने यशचं आणि आरोहीचं लग्न आहे.
हं.
तर प्लीज आमच्या लेकाच्या आणि लेकीच्या लग्नाला तुम्ही या. लेक म्हणतो मी तिला, कारण ती आता सून नाही, जी मुलगी आपल्या घरी येते तर ती आपली मुलगीच होते.
बरोबर. हं.
त्यामुळे यशच्या आणि आरोहीच्या लग्नाला तुम्ही नक्की या. हे माझं अनिरुद्ध देशमुखचं आमंत्रण आहे आणि मिलिंद गवळीचं पण आमंत्रण.
So sweet. Thank you so much Milind sir. आणि आता मला बघायच्यात बऱ्याच गोष्टी आहेत ज्या आज आम्ही कदाचित नोटीस करतोय. आणखीन कधीतरी गप्पा मारूच पुन्हा नवीन काहीतरी सोहळा असेल तेव्हा. आत्तासाठी thank you so much.
किती छान. Thank you, thank you so much. Bye bye.